हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी गेलेली आहे दादर वेस्टला. इथे Exhibition होतं आणि या एक्झिबिशनमध्ये काय काय आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या ॲक्ट्रेसला मी भेटणार आहे तेही पुढे बघा. तर इथे काय काय छान छान वस्तू आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे ठिकाण आहे दादर वेस्टला शिवाजी पार्क. हे बघा, हे शिवाजी पार्क आहे, त्याच्या एकदम अपोजिटला हे स्कॉड हॉल होतं. तिथे हे Exhibition भरलं होतं 12 ते 14 ऑगस्टला, सॉरी 12 ते 14 डिसेंबरला. आणि लास्टचा दिवस होता, रविवार होता, त्यामुळे मीही गेलेली. तर हॉलमध्येच डायरेक्टली घुसल्यानंतर बघा इथे बघा, स्टार्टिंगला इथे मसाज वगैरे असतात ना, त्याचे जे काही साहित्य असतं ते होतं. त्यानंतर इथे इतक्या छान छान ज्वेलरी होत्यात. म्हणजे Exhibition म्हणजे काय, तर Exhibition म्हणजे ना, तर एखादा ब्रँड असतो, तर तो ब्रँड त्याला नाव पुढे त्याचं नाव वाढावं म्हणून हे Exhibition ठेवलं जातं. तर ह्या ज्या वस्तू असतात ना, त्या आपल्याला जनरली बाजारात मिळत नाहीत. तर ह्या Exhibition ते भरवतात आणि त्यांच्या ते ब्रँडचं नाव ते डेव्हलप करतात, ते आपल्याला सांगतात, जेणेकरून त्या ब्रँडची काय खासियत आहे, काय स्पेशलिटी आहे, हे आपल्याला तिथे एक्झिबिशनमध्ये दाखवलं जातं. तर इथे बघा, ड्रेस जे म्हणजे ड्रेस मटेरियल होते, खूप छान छान होते ड्रेस मटेरियल पण. मी तुम्हाला एक एक करून सर्व काही या एक्झिबिशनमध्ये काय काय आहे ते दाखवणार आहे आणि शेवटी हेही दाखवणार आहे की माझ्या आवडत्या सेलिब्रिटींना मी भेटलेली आहे. तर इथे हे जे भाग्यरत्न आहे, म्हणजे आपल्या राशीचक्रानुसार आपण हे रत्न धारण करू शकतो ते आहे. तर इथे बघा पीठ आहेत सगळ्या डाळींचे, नंतर वडे वगैरे बनवतो. त्याचनंतर हे सिरप होते, आवळा कँडी, म्हणजे सुके पदार्थ असतात ते. त्याच्याच नंतर इथे बघा डेनिममध्ये ना टॉप होते, I think 1800 रुपयांची स्टार्टिंग प्राईज होती सिम्पलमध्ये. तर खूप छान होतं, म्हणजे कापडही छान होता. इथे बघा किती छान छान आहे, आपल्याला असं बाजारात बघायला नाही मिळत. तर इथे बघा किती छान आहेत. त्याच्या शेजारी हे जे अँटिक पीस म्हणतो ना, म्हणजे ते त्यांनी हँडमेड केलेले होते.
मशीनने नव्हते आणि टिकाऊ पण होते. छान बनवले होते आणि हे मातीपासून बनवले होते बघा हे आजी आजोबा. आणि हे छोटेसे जे इन्स्ट्रुमेंट होते ना वाद्य, तेही खूप छान होते. तर इथे बघा किती छान छान पेंटिंग आहेत देवाच्या, त्यानंतर श्रीकृष्णाच्या होती. आणि ही छोटीशी भातुकली बघा, याला बघून तर मला माझ्या बालपणाचीच आठवण आली. मीही लहान होती तेव्हा अशाच मातीचे भांडे बनवायचे. हे बघ इथे सगळं होतं, सूप होतं, नंतर कपबशी होती, कुकर होते. त्यानंतर हे साईडला ना आपण इथे पाणी वगैरे टाकून त्याच्यात फुलं टाकू शकतो. त्याच्याच साईडला इथे इतकी सुंदर ज्वेलरीचं स्टॉल होता ना, परत एकदम छान. तर मंगळसूत्र होते आणि इथे बघा ब्रॅसलेट किती छान आहे. लास्टला जे तीन दाखवते ना मी ते मंगळसूत्रही होते, कानातलेही होते. तर ह्याची मॅट फिनिशिंग असते. मॅट फिनिशिंग म्हणजे आपण पाण्यात वगैरेही हे वापरलं तरी सहसा जात नाही ह्याची पॉलिश. तर हे बघा, हेही खूप सुंदर होतं, मला खूप आवडलं होतं. ह्याची किंमत त्यांनी 800 सांगितलेली. मध्ये रुबी डायमंड होता, खूप सुंदर होतं. आणि ते बोलले की पाण्यात टाकल्यावरही कलर जाणार नाही. त्यानंतर माझं लक्ष गेलं तर ह्या सुंदरशा वर्कच्या ब्लाऊजकडे. एवढे सुंदर होते ना, खूप सुंदर होते. मी तुम्हाला झूम करून दाखवते बघा किती सुंदर होते. तर हे बघा इकडे साईडलाही डिझाईनही अवेलेबल होते आणि कलरही अवेलेबल होते. त्याचनंतर इकडे साईडला आहे ना आपण छोट्याशा मुलांना जे बारसं वगैरे ठेवतो तर त्यांना गिफ्ट वगैरे द्यायलाही छोटेसे छान छान कपडे होते साईडला. आणि ज्यांच्याकडे ब्लाऊज होते ना तर साड्याही होत्या, म्हणजे त्या साडीवर आपण ते वर्कचे ब्लाऊज घेऊ शकत होतो. Exhibition म्हटल्यावर तर महाग असणारच, कारण ब्रँडेड कपडे कधीही महागच असतात. त्यानंतर हे बघा पिशव्या खूप छान होत्या. आपण बाजारात वगैरे जातो किंवा कोणाला तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, पिशव्या पण खूप छान होत्या. त्यानंतर इथेही त्या पिशव्याच होत्या, म्हणजे आकार दिलेले होता त्यांना. त्याच्याच नंतर मी पुढे अजून गेली तर इथेही ड्रेस मटेरियल खूप छान होते आणि त्यांच्या ओढण्या तर म्हणजे खूपच सुंदर होत्या एक एक करून. त्याच्यानंतर हे बघा अगरबत्तीचा, तुम्हाला आठवत असेल हेम अगरबत्ती, म्हणजे हेम अगरबत्ती जेव्हा आपण लहान होतो ना तेव्हा हीच जास्त वापरली जायची हेम अगरबत्ती. त्याच्यानंतर इथे ना मसाले होते आणि स्नॅक्स होतं, म्हणजे स्नॅक्स असतं ना जे चटरपटर खायला आपल्याला आवडतं, लहान मुलांनाही खूप आवडतं, त्याचा स्टॉल होता. त्याच्याच शेजारी परत हे आपण रांगोळ्या वगैरे काढतो, त्याचनंतर दिवाळी वगैरेला डेकोरेशन वापरलं जातं. नंतर लगनघर असतं, तर त्यासाठीही असे छान छान बघा डेकोरेटिव्ह पीस असतात ते ही इथे स्टॉल होता. खूप छान छान म्हणजे वस्तू इतक्या छान होत्या ना, खूपच छान. जनरली आपल्याला ह्या बघायला नाही मिळत. खूप छान छान वस्तू होत्या. हे बघा इथे. त्याचनंतर परत एकदा इथे मसाल्याचा स्टॉल होता आणि रिझनेबल स्टॉल होता हा. म्हणजे छोटे मोठे मसाले म्हणजे छोटे छोटे 60-60 रुपयाचे पाकिट होते इथे. त्याचनंतर हे तर मला सर्वात जास्त गोष्ट ही आवडली आहे. तर हा एक गेम आहे, म्हणजे त्या गेममधून आपल्यांना म्हणजे मुलांना खूप काही शिकायला मिळतं. शिवाजींचे मावळे असतात, त्या मावळ्यांचे नंतर आपल्याला शिवाजी महाराजांच्या लढाया कोणत्या कोणत्या साली झाल्या, तसं ह्या गेममध्ये आपल्याला शिकायला मिळत होतं. म्हणजे फासे टाकायचे, पुढे त्या गोट्या सरकणार आणि आपल्याला शिवाजी महाराजांची कारकिर्दी माहीत पडणार. त्यानंतर आता इंग्लिश मीडियममध्ये मुलं जातात, तर इंग्लिशमध्ये सगळं शिवाजी महाराजांच्या कथा होत्या ह्याच्यामध्ये. खूप छान होतं हेही. त्याचनंतर शेजारी परत एक स्टॉल होता, जो स्टॉल मी तुम्हाला मगाशीच बोललेले की इथे 60-60 रुपयापासून 100 रुपयाचे असे 100 ग्रॅम मसाले होते. त्याच्याच शेजारी लगेच हे बघा इथे किती सुंदर अशी कानातले होते. वाव, खूप सुंदर होते हे कानातले. आपण असं बुगड्या टाईपही वापरू शकत होतो. मी बघत होती तोवर एक लेडीज होत्या, त्या खूप जोरजोरात फिरत होत्या. मग मी म्हटलं थोडं हळू हळू फिरवा, कारण मला शूट करायचं आहे. तर त्याच्यानंतर हे बघा, हे डायमंडमध्ये होत्या इयरिंग्स, खूप सुंदर होत्या इयरिंग्स. आणि डायमंडमध्ये तर नेकलेस वगैरे खूप सुंदर होतं. यांची पॉलिश जाणार नाही, गॅरंटेड होते हे. लोकल नव्हतं हे. लोकल इथे काहीही वस्तू लोकल नव्हता, सगळ्या ब्रँडेड होत्या. म्हणजे जेणेकरून आपण 100-150 रुपयाचं घेतो ना, तसं काहीही नव्हतं. कारण ज्या वस्तू आपण अशा 100-150 रुपयाच्या घेतो ना, ते खराबही लगेच होतात. पण ह्या गोष्टीची, ह्या वस्तूंची गॅरंटी होती. सोबत ते कार्डही देत होते. त्याचनंतर बघा तुम्हाला मी हॉल दाखवते. हे बघा, हा शॉपिंग फिस्टा एक्झिबिशन याचं नाव होतं. एवढा हॉल होता आणि एक एक असे सगळे लाईनशी इथे स्टॉल लावलेले होते. हे बघा, इथे आतमध्ये घुसलं ना तर टॉप होते लेडीज. इकडे साईडला असं परत चिकनकारी वर्कचे टॉप आणि प्लाझो आणि पॅन्टसोबत पूर्ण सेट होता. हे बघा, त्या लेडीज दाखवत आहेत चिकनकारी. आता हे खूप चालतंय, टिकाऊ पण असतो, कापड खूप छान असतो आणि त्यावर सुद्धा धाग्यांचं काम असतं, तुम्हाला माहितीच असेल. त्यानंतर इथेही टॉप होते आणि इकडे बेडशीट होत्या. तर पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे माझ्या बाबतीत काय इंटरेस्टिंग झालं तर. इथे ब्रँडेड असे कॉस्मेटिक होते. भरवा म्हणून ब्रँड होता, लिपस्टिक होत्या.
आयलायनर होते, खूप छान होतं. वरती टॉप होते आणि साईडला गाऊन होते, गाऊन मॅक्से वगैरे आपण लेडीज घालतो ते. त्यानंतर हे आहे स्टॉल आणि हे स्टॉल कोणाचे तुम्हाला माहिती नसेल तर सांगते. ह्या ज्या आहेत ना ह्या मॅम, त्या आपण जुनी देवयानी सिरियल आहे ना, त्या सिरियलमध्ये देवयानीचा नंदेचा रोल यांनी केलेला. तर त्यांच्यासोबतही मी खूप फोटो काढले, खूप खुश होत्या त्या पण आणि कोणीतरी आपल्याला ओळखलं असं. त्यानंतर हे अगरबत्ती, हे काका आहे ना सगळ्यांना अगरबत्तीचं एक एक बॉक्स वाटत होते. म्हणजे बॉक्समध्ये त्याच्यात एक अगरबत्ती होती की तुम्ही सॅम्पल म्हणून ही वापरू शकता. तर खूप छान होत्या अगरबत्त्या. त्यानंतर मी आता माझ्या आवडत्या सेलिब्रिटींना भेटायला जाणार आहे. तर चला तुम्हालाही दाखवते त्यांच्याशी माझं काय बोलणं झालं. तर म्हणजे मी तुम्हाला शब्दातच नाही सांगू शकत की काय झालं.
हॅलो, स्पेशल तुम्हाला भेटायला आले मॅडम.
तर
मी साड्या खरेदी करणार आहे. हाय, खूप आनंद झाला तुला बघून. मॅम, तुमचा first end episode बघितला, first to end पूर्ण.
किती छान.
खूप आनंद झाला तुम्हाला बघून, खूप खूप.
हो का, काढतो ना. हां.
मी इथेच राहते, पण तू तिचा ब्लॉग बघते, मॅडमांचं बघते मी. म्हटलं नाशिकला गेली तर नाशिकला भेटेल, पण इथं आलीच आहे तर आज तर भेटेलच.
हो, एक मिनिट. देतील का?
आणि तुम्ही खूप रिअल खूप सुंदर दिसतात, खूपच सुंदर दिसतात सिरियलपेक्षाही. आणि मॅम तर तुम्ही तर यांच्यापेक्षा मॅम, तुमची फिटनेस आणि तुमचा डाएट मी खरंच प्रयत्न करते फॉलो.
तिकडे पण आहे तिकडे पण आहे.
तुझी काय गरज आहे, बारीकच
ह्या साड्या म्हटलं कशा आहेत?
ह्या 2300 आहे. ही 2500 आहे. या 2300 आहे.
या अभिनेत्रींची नावं होती तितिक्षा तावडे, नंतर ऐश्वर्या नारकर आणि सुरुची आडावकर. तर या सिरियलमध्ये होत्या सातव्या मुलीची सातवी मुलगी. तर बोलणं झालं, इतकं सुंदर वाटलं. ज्यांना आपण टीव्हीवर बघतो आणि आपल्या आवडत्या सिरियलमधल्या ज्या व्यक्ती प्रत्यक्षात भेटणं म्हणजे खरंच सौभाग्य. आणि एक सांगते, त्यांचा हा ब्रँड आहे, हे बघा वरती मी नाव दाखवलं आहे, त्यांचा ब्रँड आहे. इंस्टाग्रामवर तुम्ही त्यांना फॉलो करू शकता. खूप सुंदर साड्या होत्या, खूपच मन नाही भरत एवढं, म्हणजे प्राईज होते पण खूप छान होत्या त्यांच्या साड्या. त्यानंतर बाहेर निघाली, हे ते बघा, हे कोणतं म्हणजे कोणतं काम आहे, कोणत्या या पेंटिंग आहे, तुम्हाला जर माहिती असेल तर मला खाली कमेंट करून नक्की सांगा. मला माहिती आहे पण तुम्हाला माहिती नाही की म्हणून तुम्हाला मी विचारते. तर चला हॉलच्या बाहेर निघाल्यावर बघा अजून तिथे काही स्टॉल होते, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हॉल खूप सुंदर होता, प्रश्नच नाही. त्यानंतर इथे ना हे सिल्वर म्हणजे चांदीच्या, प्युअर चांदीच्या वस्तू होत्या. इथे पेंडंट आणि त्याच्यासोबत आपल्याला साजेशा अशा इयरिंग आणि ह्या आहेत ना, चैन आहेत, ब्रॅसलेट आहेत, पायल आहेत. खूप छान होत्या वस्तू. आणि हे चैनमध्ये घालायला पेंडन होते, नेकलेस होते आणि ब्रॅसलेट तर खूपच सुंदर होते. हा डायमंडचा तर मला खूप आवडलेला, खूप सुंदर होता तोही. पॉलिश नाही जाणार यांची, म्हणजे रिअल चांदीचे होते हे. I think 2200-2300ची प्राईज होती. आता चांदीच्या भावही तुम्हाला माहिती वाढलेच आहे तर. पण यांचेही ब्रँड होता, त्याचं मी नाव मला सांगता येणार नाही. यांचंही इंस्टाग्रामवर पेज आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असतील, त्यांचं कार्ड आहे खाली. तर खूप सुंदर इथेही असं अंगठ्या वगैरे होत्या. त्याचनंतर देवांच्या मूर्त्याही इथे होत्या. एवढं आपण आता हे स्वामींचं घर आहे, आम्ही त्यात राहतो, हेही बोर्ड छान होतं. आणि हे आपण गिफ्ट वगैरे कोणाचं लग्न असेल तर देऊ शकतो. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.